पहलगाम येथील भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी थेट पाकिस्तानवर आणि इस्लामी आतंकवाद्यांवर आरोप करत केंद्र सरकारने कठोर पावले उचलावी अशी मागणी केली आहे. तसेच तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतरही असे हल्ले होत असल्याने या दहशतवाद्याचा पूर्णतः नायनाट करण्याची वेळ आली असल्याचं ते म्हणाले.
बघा, संपूर्ण भारतवासियांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. ज्या पद्धतीनं धर्म पाहून, जात पाहून, लिंग तपासून, म्हणजे जे कृत्य एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापासून काश्मीरमध्ये चालू होतं की गावाच्या गावाच्या गाड्या अडवायच्या, माणसं खाली उतरायचं, बाईच्या कपाळाचं कुंकू पाहायचं, कुंकू असेल तर बलात्कार करायचा, लिंग तपासायचा, हिंदू असेल तर गोळ्या घालायच्या, हे जे क्रूर कृत्य पाकिस्तानने केले, जे लोकं सांगतात की आतंकवादाला चेहरा नाही, मी जाहीरपणे सांगतो की हा इस्लाम आतंकवाद आहे, हा पाकिस्तानचा आतंकवाद आहे. की जम्मू काश्मीरमधल्या हिंदू लोकांना, भारतीय हिंदू लोकांना खतम करायचा हा यांचा आतंकवाद आहे. त्याच्यामुळे देशाच्या पंतप्रधानांनी खंबीरपणे भूमिका घेऊन सव्वीसचा बदला दोनशे साठ न कसा घेतला जाईल आणि यांना हाती लागले तर यांना प त्या कसाबसारख्या मेजवान्या देऊ नका, यांना काही बिर्याणी देऊ नका, यांना आणलं यांनी आमची माणसाने यांच्या माना छाटल्या पाहिजे.